नमस्कार, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे चुझी, जे की बदकाच्या पिलासारखं दिसते. चला आपण साहित्य पाहूया. चला तर मग चुझी करण्यासाठी सारणाचं साहित्य आहे अर्धी वाटी पत्ताकोबीचा किस, अर्धे वाटी गाजराचा किस, अर्धे वाटी बटाट्याचा किस. यामध्ये आपण घेतलेला आहे अद्रक 1 टीस्पून, लसूण 1 टीस्पून, यामध्ये पंजाबी गरम मसाला 1 टीस्पून, किचन किंग मसाला 1 टीस्पून आणि चवीनुसार मीठ. चला तर आपण साहित्य पाहूयात. चुझी करण्यासाठी आता आपण आवरणाचं साहित्य पाहणार आहोत. हे 2 वाट्या बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ, 1 टीस्पून साखर आणि 1 टीस्पून लिंबाचा रस. आता आपण हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. चला आपण कृतीला सुरुवात करूया. गॅसवरती आपण पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपण 2 चम्मच तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की आपण यामध्ये लसण आणि अद्रक टाकून घेऊयात. लसण आणि अद्रक टाकलेले. यामध्ये लसण आणि अद्रक परतून घ्यायचे आपल्याला. हे जरासं परतलं यामध्येच आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. अगदी थोडंसंच परतवायचं, हे जास्त परतून घ्यायचं नाही. आपण याच्यामध्ये लगेच गाजराचा किस टाकणार आहोत. त्याच्यानंतर पत्ताकोबीचा किस आणि स्मॅश केलेला बटाटा. अगदी छान वास सुटलेला आहे. किचन किंग मसाला, पंजाबी गरम मसाला यामुळं खूप चव छान लागते. आता हे आपण परतून घेऊयात आणि पूर्ण परतून झालं की आपण थंड करायला ठेवूयात. 2 मिनटं तरी आपण परतून घेऊयात. बघा या प्रकारे आपले हे झालेलं आहे. 2 मिनिटच वाफवून घ्यायचे आपल्याला आणि आपल्याला आता हे थंड करण्यासाठी एका ताटात काढून घ्यायचे. आवरणासाठी आपण 2 वाट्या हे स्मॅश केलेला बटाटा, याच्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून मीठ आणि 1 टीस्पून साखर हे दोन्ही आपण ह्याच्यात मिक्स करणार आहोत आणि 1 टीस्पून लिंबाचा रस.
आणि हे एकसारखं करून घ्यायचे आणि यामध्ये बसल तेवढंच आपल्याला कॉर्नफ्लॉवर पण टाकायचे. आता मी हातानं करते कारण अंदाज येतो आपल्याला. आता यामध्ये जितकं बसल तेवढं आपल्याला, मी एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, पण जसं लागेल तसंच आपल्याला हे घ्यायचं आहे. ह्याचा घट्टसर गोळा झाला की आपल्याला चुजी तयार करायला सोपं पडतं, त्यामुळे ह्याच्यामध्ये मिक्स करून मी मळून घेते. हे बटाट्याचा गोळा करण्यासाठी मला हे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर लागलेलं आहे. तुम्हाला जितकं लागेल, जसं बटाटा पातळ असेल तशाप्रमाणे लागतं. आता हे आपलं तयार झालेलं आहे मिश्रण. आता आपण हे आवरण त्याच्यामध्ये सारण भरून आपण चुजी तयार करूयात. हे आवरणाच्या साहित्यात आपण हे 10 गोळे करून घेतलेले आहेत आणि हे सारण पण आपण 10 गोळे करून घ्यायचे. आता या आवरणाचा एक गोळा घेऊन आपण जसं पुरणाच्या पोळीला अशी वाटी तयार करतो त्याप्रमाणे आपल्याला वाटी तयार करायची. यामध्ये सारण ठेवायचे, असं खुलगट अशी वाटी तयार करायची. यामध्ये आपण जे सारण आहे ते मध्यभागी ठेवायचे आणि असं जसा उंडा भरतो आपण त्याचप्रमाणे आपल्याला हे भरून घ्यायचे. मध्ये मध्ये करत असं भरून घ्यायचे आणि आपल्याला चुजी म्हणजे बदकाचं पिल्लू त्याचा आपल्याला आकार द्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रणमध्ये गेलं. आपल्याला हे मानेचा आकार करायचा. आता हे थोडंसं लंबट करून मानेचा असा आकार करायचा, बदकाचं कसं पिल्लू असतं त्याप्रमाणे, आणि याला चोंचीचा आकार द्यायचा. हे बघा, हे बदकाचा आकार दिलेला आहे. असा बदक आणि ह्याची मान आणि ह्याचं चोंच अशा प्रकारे आपण करायचे. मुलांना गमती जमतीमध्ये खूप खायला छान आवडतं आणि याच्यामध्ये टेस्ट पण चांगली असते. आपण अशा प्रकारे बदक करून घेऊयात आणि नंतर आपण तळून घेऊयात. बघा, आपली चुजी तयार झालेली आहे. वाटतात ना बदकाचे पिले. याप्रमाणे आपण सगळे 10चे 10 करून घेतलेले आहेत. आता आपण तळून घेऊयात. गॅसवर तेल ठेवलेलं आहे आणि तेल तापलेलं पण आहे. मी थोडासा हा तुकडा टाकून याच्यामध्ये पाहिलेला आहे. चला आपण चुजी आता तळून घेऊयात. आता आपण असं एक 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 ठेवून घ्यायचे. अगदी छान खरपूस असे तळून घ्यायचे. एका वेळेस 4-5 आणि मध्यम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे गुलाबीसर रंगावर आणि सॉसबरोबर मस्त गरम गरम खायचे. आता मी तळून घेते.
अशा प्रकारे आपले बदकाचे पिले म्हणजे चुजी तयार झालेली आहे आणि आपण गरम गरम चुजी आणि सॉसबरोबर खाऊ शकतो. बघा आपले हे बदकाचे पिलं कसे तयार झालेत. हे बघा, ही चोंच, हे बदकाचं असं पिल्लू. अशा प्रकारे तुम्ही नक्कीच करून पहा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.